नमस्कार. आज मी वसईकर अभियान ह्यांनी येथे ग्रामपंचायत तरखड ह्या ठिकाणी एक बेमुदत आंदोलन केलेलं आहे. आंदोलन करण्याचं मुख्य कारण म्हणजे गावातील जमिनी बिल्डरांना विकणे आणि त्या बिल्डरांना गावातीलच ग्रामसेवक मदत करते आणि वर्षानुवर्ष राहणाऱ्यांची घरपट्टी ही त्या बिल्डरांच्या नावावरती फिरवली देखील जाते. ह्या सर्व प्रश्नावरती मार्ग निघावा ह्यासाठी आज सकाळपासून आता संध्याकाळ झालेली आहे. ग्रामपंचायतच्या ह्या कंपाऊंडमध्ये सर्व गावकरी आणि मी वसई अभियानाचे मुख्य मिलिंद खानोलकरजी येथे आंदोलनाला बसलेत. आपण त्यांच्याशी बोलूया, मुख्य काय कारण आहे ते आपण त्यांच्याशी विचारपूस करूया. सरजी नमस्कार.
नमस्कार.
साहेब, तुम्ही आज जे आंदोलन केलंय ह्या आंदोलनाचं मुख्य कारण काय?
आंदोलनाला दोन मुख्य कारण आहेत. एक म्हणजे स्थानिक भूमिपुत्र असलेल्या चाफेकरांची घर, कुटुंबियांच्या घरांची, चार भावांच्या घरांची घरपट्टी विकासकाशी भ्रष्ट मार्गाने हात मिळवून ह्या ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि ग्रामसेविकेने त्यांनी सांगितलेल्या माणसाच्या नावावर केली. याविरुद्ध आम्ही जवळजवळ 2 वर्ष संघर्ष करत आहोत. चाफेकर कुटुंबीय 150 वर्षापेक्षा जास्त त्या ठिकाणी राहत आहे आणि आंदोलन करता करता आम्ही लोकशाहीतील संविधानात सांगितलेला मार्ग तोही आम्ही स्वीकारला. आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर यांच्याकडे अपील दाखल केलं. या अपिलामध्ये रितसर त्या सीओ साहेबांनी सुनावणी दिली आणि सुनावणी दिल्यानंतर 24 जुलै 2025 रोजी निर्णय दिला आणि त्या निर्णयामध्ये त्यांनी सांगितलं की हा जो ठराव, ज्या ठरावाने चाफेकर कुटुंबियांची घरपट्टी ही दुसऱ्याच्या नावावर झालेली आहे, तो ठराव क्रमांक 10 आहे आणि ती संबंधित तारीख आहे, या तारखेला ती मीटिंग मासिक सभा झाली, हा रद्द करण्यात येत आहे. आणि त्याच्या पुढे IAS अधिकारी असलेले रानडे साहेब यांनी ग्रामपंचायतीची स्वायत्तता सुद्धा राखली आणि त्यांनी सांगितलं नंतर की यानंतर सुद्धा कधी तक्रार आली ग्रामपंचायतीकडे तरी ग्रामपंचायत त्याच्यावर सर्व दृष्टीने विचार करू शकेल आणि त्यांचा निर्णय घेऊ शकेल. ग्रामपंचायतीने गेल्या 25 सप्टेंबरच्या मीटिंगमध्ये ठराव मंजूर केला की 10 नंबरचा जो ठराव होता तो रद्द करण्यात येत आहे. आता एकदा ठराव रद्द झाला सीओच्या आदेशाने की त्या ठरावानुसार तो जो जुना ठराव व्हायच्या आधी जी स्थिती होती, म्हणजे जी घरपट्टी त्या चाफेकर कुटुंबियांच्या नावावर होती ती झाली पाहिजे अशी आमची साधी मागणी आहे. त्या मागणीसाठी आम्ही इथे बसलेलो आहोत. त्याच्या तर्कवितर्क काढून या दोघी ज्या आहेत ज्यांची मिलीभगत त्या प्रसाद इरकर नावाच्या विकासकाशी आहे, त्यांनी यांच्या लगतची जागा घेतली आहे. 7 गुंठ्याचा बावखल आहे, त्या जागेमध्ये तिथे बांधकाम करू शकत नाहीत, म्हणून हे जे गावठाणात राहतात या गावठाणात यांच्या घरावर त्यांनी महापालिकेतून नकाशा मंजूर करून घेतलाय. आणि म्हणून आमची ही लढाई आहे. आज किती उशीर झाला, उद्याचा दिवस लागला, परवाचा दिवस लागला, तरी न्यायाप्रमाणे तो जर 10 नंबरचा ठराव रद्द झाला असेल तर त्याप्रमाणे चाफेकर कुटुंबियांच्या नावावर ती घरपट्टी झाली पाहिजे. दुसरी, ज्या ग्रामसेविका आहेत यांना आम्ही वारंवार सांगत आलेलो आहोत की आपण जनतेचे सेवक आहात, परंतु त्यांची वागणं असं आहे, इतकं उद्धट आहे, म्हणजे कोण जर माहिती अधिकाराखाली कागदपत्र मागायला गेलाय तर ग्रामपंचायतीमध्ये माझा हात मुरगळला म्हणून त्याच्यावर खोटा जाऊन गुन्हा दाखल करतात. आणि त्यावेळेला सरपंच बाई तिथे उपस्थित नसताना त्या माणसाकडे संपूर्ण व्हिडिओ आहे, तरी त्या त्याच्या साक्षीदार बनतात. पालघरला आमच्या विरुद्ध त्या विकासकाने एक खोटा गुन्हा दाखल केला, त्यामध्ये सुद्धा या दोघी जणी साक्षीदार आहेत. म्हणजे विकासक प्रसाद इरकर आणि या दोघींचे किती संबंध आहेत हे ह्याच्यावरून दिसून येतं. वास्तविक शासकीय अधिकाऱ्याला जर एका विरुद्ध एखाद्या ग्रामपंचायत घडलेल्या घटनेबाबत जर गुन्हा दाखल करायचा असेल तर त्यांनी त्या वरिष्ठांना ते कळवलं पाहिजे, वरिष्ठांची परवानगी घेतली पाहिजे. असं काही न करता उठल्या सुटल्या कोणावर पण गुन्हे दाखल करायचं काम ही ग्रामसेविका करत आहे. हिची बदली होई म्हणून आमची बरेच महिन्याची आणि वर्षाची मागणी आहे, परंतु ती अजूनही पूर्ण केली जात नाही. प्रशासन त्या महिलेला घाबरतं, कारण तिला असे खोटे गुन्हे दाखल करायची सवय असल्याचं सांगितलं जातं. आणि म्हणून हा आमचा आजचा संघर्ष आहे, हा निकराचा संघर्ष आहे. इथून आम्ही उठणार नाही. मग आम्हाला जावं लागलं, म्हणजे आमचा जरी प्राण गेले या महिलांचे तरी त्यांची जिद्द ही आहे की त्या इथून आज हटणार नाही.
देखील कळवलेलं आहे. प्रशासनाचा कोणी अधिकारी या ठिकाणी तुम्हाला भेटण्यासाठी आलेले का?
नाही, प्रशासनाचे अधिकारी अजून कोण आले नव्हते. त्या सरपंच बाई आल्या, त्या त्यातल्या दुसऱ्या मुद्द्याचा उहापोह करत म्हटलं आम्ही तुम्ही जर ठराव रद्द केलाय का केलाय, मग पूर्वस्थिती आणा, एवढं आमचं मागणी आहे, तेवढी मागणी तुम्ही आमची पूर्ण करा. मग त्या निघून गेल्या. मग आता घाडीगावकर साहेब आले इकडे PI वसईचे. मी म्हटलं घाडीगावकर साहेब, पोलिसांच्या खांद्यावर आमचं वजन ओझं ठेवून या सरकारी कर्मचारी निघून गेलेले आहेत. ते आतमध्ये गेले, त्यांनी फोनाफोनी केल्यानंतर त्या आता दोघी जणी इथे आलेले आहेत. बीडीओ साहेब आता आल्याचं आम्ही बघितलं, अजून कोण येणार आहे माहित नाही. बीडीओ साहेबांनी परवाच्या दिवशी त्यांना पत्र दिलंय सरपंच आणि ग्रामसेविकेला की तुम्ही हे आंदोलन होऊ नये म्हणून प्रयत्न करा. कालच्या अख्ख्या दिवसात त्यांनी संपर्क केला नाही. आणि दुसरं लिहिलंय, जर वरिष्ठांच्या आदेशाचं पालन केलं नाही तुम्ही तर तुमच्या विरुद्ध शिस्तभंगाचे प्रकरण मला नाईलाजाने वरिष्ठांकडे पाठवायला लागेल. त्यालाही यांनी भीक घातलेली नाही. त्या विशेषतः ग्रामसेविकेने त्याचं उत्तरही द्यायचं सौजन्य दाखवलेलं नाही अशी माझी माहिती आहे. या विषयामध्ये आम्ही गेली 2 वर्ष त्याची सीसी मंजूर आहे, परंतु 2-2.5 वर्ष झाली तो बांधकाम करू शकला नाही. एकदा तर ह्या ग्रामपंचायतीने लिहून दिलंय यांची घरं अनधिकृत आहेत, म्हणजे 150 वर्षापासून राहणाऱ्या चाफेकर कुटुंबियांची घरं अनधिकृत आहेत, तुम्ही पाडून टाका असं विशेष नियोजन प्राधिकरणाला ह्या सरपंच बाईंनी आणि ह्या ग्रामसेविकेने पत्र दिलंय. इतक्या थराला या खाली त्या विकासकासाठी उतरलेल्या आहेत. आम्हाला समजत नाही. आम्ही चांगलं प्रशासन बघत आलेले गेली 50 वर्षात माणसं आहोत, पण प्रशासनाच्या इतकी जर घसरण होत असेल तर मग न्याय कोणाकडे मागायचा? प्रत्येक वेळेला काय मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री यांच्याकडे जायचं का की वरिष्ठांकडे जायचं? ही जी कार्यपद्धती बिल्डरला सरेंडर व्हायची आणि त्याच्याकडून आर्थिक किंवा अन्य लाभ घेऊन त्या बिल्डरला सगळं आंदण देऊन टाकायचं, हे ह्या पुढे वसईचा भूमिपुत्र मी वसईकर अभियान संघटना आणि वसईकर चालू देणार नाही.
चाफेकर कुटुंबातले सर्व सदस्य देखील आहेत. मॅडम, तुम्ही ह्या विषयी काय सांगाल?
आम्ही 150 वर्षापासून इथे राहतोय. आमची घरपट्टी एका दिवसात या लोकांनी 4 जणांची घरपट्टी एका दिवसात उडवलेली आहे. आम्ही त्यांना विचारायला आलो तर ते काही त्यांना आम्हाला जबाब देत नाहीयेत. आणि आता आम्ही इकडे काही सांगायला आलो की ते खोटे गुन्हे दाखल करतात आमच्यावर. आणि तसं झालं तर सगळं ते त्यांच्या प्रसाद इरकरने यांना हाताशी धरून हे सगळं कार्य केलेलं आहे. आमचा याच्यात काही संबंधच नाहीये. ऍक्च्युअल ते त्या दोन गटांमध्ये होतं आणि त्याच्यात माझ्या सासऱ्यांचं नाव दत्तात्रय चाफेकर, शिवराम चाफेकर आहे आणि त्यांनी तो आधार घेतला की दत्तात्रय मोरेश्वर चाफेकर आणि ते आम्हीच आहेत असं करून त्यांनी आमची घरपट्टी उडवलेली आहे. ते ऍक्च्युअल त्यांचा वाद वेगळाच आहे. ते दोन वेगळीच पार्टी आहे. ही आम्ही आहेत ते आम्ही सेपरेट आहोत. आमचा वेगळाच भाग आहे. आमचा चाफेकर आहोत म्हणजे शिवराम चाफेकर आणि ते आहेत ते मोरेश्वर चाफेकर आहेत. त्यांना आम्ही एवढ्या वेळा समजावून सांगितलं की आमचा याच्यात काही संबंध नाही, आमचा दावा नाहीये, आमचं काहीच नाहीये, तरी तुम्ही हे असं कसं करू शकतात? पण ते ऐकायलाच तयार नाहीयेत.
तुमचं घर जे आहे ते गावठाणमध्ये येते.
आम्ही गावठणमध्ये आहोत, त्यांचा NA flat आहे.
तर ह्या ठिकाणी आपण सर्व सविस्तर ऐकलेली आहे, कारण ह्या ठिकाणी एका 100 ते 150 वर्ष राहणाऱ्या घरावरची घरपट्टी ही ह्या बिल्डराच्या नावी करण्यासाठी गावातल्या सरपंच आणि गावातले जे ग्रामविकास अधिकारी आहेत ह्यांचा देखील त्यांच्याशी काहीतरी साटलोट आहे असं देखील येथे जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तर ह्या ठिकाणी वसईमध्ये अजून देखील आजच्या टायमात जर असं चालत असेल तर वसई जुने राहणारी माणसं जाणार कुठे, हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. वसई लाईव्ह न्यूज साठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.
हमारे गाव में कोण म्हणते देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही?